महाराज की जय.
म्हणून कुंटली वचनावळी नुच्चारे मंत्रशैली सोयेची बैसली दात खिळी दुःखे तळमळी रावण.
असं म्हटल्याच्या नंतर जी कृपा मंत्राची व्हायची ना ती बंद पडली महाराज. आणि बोलायचंय ना जी काय वाघदेवीने त्या वाघदेवीने एकदमच घशाला असं धरलं मधात, कोणाच्या? रावणाच्या. आणि बोलायचंच बंद केलं ना महाराज. आता सरस्वती कुठं असते? जिबीवर. जिबीवर बसल्याच्या नंतर तिनं बोलायचं काम करावा, शब्दाला शब्द व्याकरणाप्रमाणे. आणि वाघदेवीनं घशात बसून आणि आवाज काढायचं बाहेर काम करावं लागतं. त्या वाघदेवीनं मंत्राच्या म्हणण्याप्रमाणे मध्ये बसली आणि एकदमच दात खिळी बसली अशी रावणाची खटकन. काही काही माणसं म्हणतात ना, तुलाच वळवळ करायलाच पण तुझी एक बार कायमची दातखिळी बसन, नाही का? पूर्वीच्या काळामध्ये काही माणसं सात्विक एकूणमेकाला शाप द्यायचे, खरं व्हायचं महाराज. होत होतं का नाही खरं? म्हणून त्या पुढच्या ना म्हणायचं मला शाप द्यायला तू ह्याच पदरात पडन, तू ह्याच पदरात पडन असं म्हणायचे महाराज. बरं आज किती बऱ्या बिश्या दिल्या माणसं त्यांचेच आहेत आणि पृथ्वी तीच आहे, पण सात्विकता नाही, अजिबात नाही. म्हणून ते तुम्हाला तुमची वाणी काम करत नाही. मी तर म्हणत असतो लांबी रुंदी भयंकर वाढली, त्याला अंत नाही पार देखा एवढी झाली, पण खोली एकदमच कमी झाली मला, खोली त्याच्यामध्ये राहिलीच नाही. असा त्या ठिकाणचा भाग आहे. असं मंत्रान त्या रावणाला केलेला आहे.
प्राप्त काळाला समीप तव विझोनी गेला वाग्दीप, वर्ण उच्चारेना स्वल्प कोण पाप उडवले.
हा असं वर्णपुडी समय कसा आलाय बघा. समय जाना समय जाना भलते ना आना भलते मनी. अरे हो मला काय झालं असन बोलाय बघायला लागलंय महाराज. मंत्राचा उच्चार करायचा आहे, उच्चारच निघाना, वाणी काम करीना. अरे हो काय झालं मला, कसं काय बिघडलं आणि माझं कशामुळे आवाज बाहेर निघाना, मंत्र म्हणता येईना. तुझ्या मंत्राची देवता बिघडली का? आचरण चुकलं. आचरण चुकल्याच्या नंतर किती दिवस रामायण ऐकले आणि किती दिवस रामायण वाचलं आणि सांगल्यानं आपलं बरं होईल. अजिबात नाही महाराज, आचरणच पाहिजे. कोटर बनला रामायण झालं एक बार, एका बी साधक असं मंडपाच्या बाजूला नव्हता. आम्हाला पक्क माहिती येते ते काय बोलतेत कसे बोलतेत त्यांची त्यांनाच माहिती होतं ते. पण रामायण केलं गड्या त्या लोकांनी खासच रामायण देव धैपळला झालं वरल्या तिथं अजिबात माणूस गावामध्ये असा पायात जोडा घालून येऊ दिला नाही. काय तपश्चर्या केली त्यांनी. आम्हाला एक दिवस बोलवलं, आम्ही तिथं गेलो.
सहा महिने कंगवा घातला नाही डोक्यात. आम्हाला विचारलं, म्हणले महाराज तुम्ही कुठून आलात? म्हणलं दुनकवडून. पाचशे रुपये दिले. म्हणले अजिबात तुमची सेवा घ्यायची नाही. काय त्या साधकांची कमाल आहे बघा. असे काय काय म्हणजे वर्त आचरण सांगायला लागलो तुम्हाला, आचरणात बदल झाला रे झाला की मंत्र अजिबात काम करीत नसते आणि तेच मंत्र दुसऱ्याला काम केल्याशिवाय राहत नसते. बोला.
शंकरे होऊनी प्रसन्न मज दिधले वरदान, शेखी उच्चारे वर्ण दारुण विघ्न उडवले.
भगवान शंकराने मला मंत्र दिलाय. रावण म्हणतो बरं तुम्ही म्हणता ना आवाज तर निघा नाही, वाघदेवीने असं पक्क नरड धरलंय महाराज, त्यांचं घसा सावळून धरलाय, तिथं वाघदेवी असते या. आणि मग ह्याला बोलाय कसं यायला लागले, परा पश्यंती मध्यमा आणि वैखरी. कोणत्या वाणीनं बोलायचे? मधल्या मध्ये परेच्या पलीकडल्या वाणीनं माणूस मनास विचार करतो. अरे हो, मला अधिकारी पुरुष माझे गुरु इथं, त्यांनी मला वरदान दिलंय आणि त्या अधिकारी पुरुषाचा हा मंत्र या. आणि आज कसं काय झालं असं? तुझं बिघडलं बघ ना, तुझं काय झालंय, कुणा करता लागला तू डाव मांडायला, ह्याचा तुला अक्कल पाहिजे का नाही असं. आणि त्या रावणानं विचार करायला सुरू केलाय.
होम पात्र पात्रे फोडली समस्त, त्रिसंधाने तोडिली तेथ, सुरुवाहतीचा सुंडत नामे गरजत वानर.
हा होमकोंड समजा फोडून टाकलाय आणि ते अनेक अनेक प्रकारचे साधना रूपे आणलेले साहित्य आहेत ना, ते सुद्धा असणारे विस्कटून फेकून दिले. तर हातातच नुसत्या ध्रुवा धरलेल्या येतात आणि ते पुन्हा वानर जवळच प्रभ राम
भगवान की जय.
असा गजरा मागा गजरा नाचायला लागले तो वानर. बापरे, तर काय आलं असन. मी तर किती आवरण टाकले, पाच, आणि पाच आवरणामध्ये कोणालाच येता येत नव्हतं. पण हे वानर आले महाराज, एवढे आवरण तोडून. हो, कसं काय आले? त्या रामनामांकित आणि रामनामाच्या चिंतनेवर, रामनामाच्या चिंतनावर कुठं बी जाता येत, म्हणून तिथं ते आले.
पंचकोस पंचावरण भेदुनिया ती दारुण, अंगी आदळले हरिगण तरी रावण ढळेना.
पाच कोसापर्यंत साधना केली या, एक एक आवरण एक एक कोसाचं टाकलंय आणि ते पाच आवरण टाकल्याच्या नंतर पाच कोसापासून अलीकडे कोणालाच येता येत नाही. आले कसे काय? अरे हो, हे हरिगण, या देवाचे गण, देवाचे गण गडी काम करणारे, सातत्यानं काम करणारे कधीच मागे सरत नाहीत महाराज. आज बघा दिंड्या किती चालल्यात आहे, पाऊस येईन का, जेवणाचं काय होईन, झोपण्याचं काय होईन, आपल्याला संडासचं काय होईन, आणि एवढे विचित्र सरकारनं एवढ्या मोठ्या मोठ्या बाथरूम बांधून सुद्धा त्याच्यात पाणी सुद्धा टाकीत नाहीत. मग बघा किती विचित्र आहे. आणि तेवढं सहन करतो तो.
है का नाही? आणि ज्याने काय पंगत घातली तिथं उरलेला अन्न असं ह्याच्यात टाकायचं नालीमध्ये, त्याच्यावर हे सू करायची, तरी तो सहन करतो. त्याला म्हणायचं बाप. हो, अशी भानगडे असं ते. आणि रावणाला विचार पडलेला आहे.
अंतरी निग्रहिली वृत्ती येवो निधी ब्रह्मस्थिती, वानर इतस्ता वडिती तरी स्थिती ढळेना.
हो, एवढे वानर जवळ आले तर अंतरामध्ये मात्र ब्रह्मस्थिती प्राप्त झालेली पहिलीच त्याच्या. आता आपल्याला एवढा होम करून भगवान शंकरानं सांगितल्याप्रमाणे बाबाला जिंकायचंय म्हणजे जिंकायचंय, जिंकल्याशिवाय सोडणारच नाही. पण वानर एवढे आरडायला लागलेत, मोठ्या मोठ्यानं गजर करायलेत, पण उलिसाक सुद्धा ढळत नाही. आणि ढळल्याच्या नंतर मग रावण कसा काय, आणि ह्यो जर रावण ढळला आणि प्रत्येक सज्जनाच्या अंतकरणातला रावण जर निघून गेला तर तुमच्या माझ्यामध्ये अजिबात भेद दिसत नाही. साम दाम दंड आणि भेद, अजिबात भेद दिसणार नाही महाराज. हे भेद दिसण्याचं कारणच आपलं ते आपल्यातला रावण जात नाही म्हणून भेद संपत नाही. बोला.
अंगी आदळता वानरासी रावण विचारी मानसी, विघ्न उठले हो मासी सर्वथा त्यासी मी मान मानी.
अरे हो, काय झालं असन, असं कशामुळे झालं? जरी बी एवढं विघ्न आलं आणि वानर आले बरं का माझ्या पुस्तूर आलेले, तर एवढं मोठं विघ्न आलं तर मी अजिबात ह्या वानराला मानत नाही आणि मी ह्यांना कधीच असणारा मरू शकत नाही, असं त्याचं मन आणि रावणाला शिकवू लागलेलं आहे. रावण असं मनातली मनात बोलतोय आणि मनातलं काढायचं काम आमच्या एका साधून केलंय. त्या साधूचं गाव आहे पैठण आणि त्या साधूचं नाव आहे नाथ महाराज. काय त्याची बुद्धिमत्ता आहे. तुम्ही मनात बोललेलं, एखादी गोष्ट मी मनात बोलतो, आता सांगता सांगता एक ववी मनात सांगतो, तुम्ही मला सांगून दाखवा, तुम्ही ह्या ववीचा अर्थ असा सांगितलाय म्हणून सांगता येईल? अजिबात सांगता येणार नाही महाराज. रावण बोललाय कुठं? लंकेमध्ये. आणि त्या साधून इथं पैठणमध्ये आणि रामायण करायचं काम केलं, त्याच्या मनातलं काढ. याला साधू म्हणायचे महाराज. कोणाला बी साधू म्हणून जमणार नाही. असले साधू किती लाखावर होते, लाखावर झाले आणि लाखावर येऊन जाते तरी मेळ लागायचा नाही. बोला.
आटक दुर्ग त्रिकुटाचे उग्रवरण पंचकोशांचे, भोते राखन महावीरांचे भयतयाचे यमकाळा.
हो, त्यांचं भेव त्या यमाला वाटतंय म्हणला. आटक त्रिकूट नावाचा पर्वतामधून येताच येत नाही, त्याच्यामध्ये असताना मी पाच वर्णन टाकले, पाच वर्ण, आणि त्या आवरणामधून कोणालाच येता येत नाही. त्याच्यामध्ये असे मोठे मोठे आहेत ना बरं का ठेवलेले राखणदार, यम सुद्धा त्यांच्या पुढे आला तर थर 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 कापतोय. अशी त्या यमाला भीती आहे. आणि कोण येणार आहे माझ्याकडे, मी अजिबात त्यांना भेणार नाही.
चला पुढील मुरकुटे महाराज आणि सुचेक शिंदे महाराज.
विचार करतो.
चला.
वाचा.
हा पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम.
प्रभो.